महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
जेएनपीटी बंदरातून आयात केलेली दहा कंटेनरमधील एकशे बारा पूर्णांक चौदा मेट्रिक टन सुपारी जप्त करण्यात आली आहे. S I I B I अंतर्गत विशेष गुप्तचर आणि तपास शाखेच्या अधिकाऱ्यांनी कारवाई केली. मुळात सुपारी ही प्लास्टिकच्या पिशव्यांमध्ये आयात निर्यात केली जाते, परंतु कर बुडवण्यासाठी ही सुपारी बिटुमेनच्या नावाने दिशाभूल करून ड्रममध्ये लपवून सुमारे पाच पूर्णांक आठ कोटी रुपये किमतीची सुपारी जप्त करण्यात आलेली आहे. या प्रकरणात अंदाजे सहा पूर्णांक सत्तावीस कोटी रुपयांचा कर चुकवण्यात आलाय. ही सुपारी कुठून आली, कोणी मागवली, याचा मूळ तस्कर कोण, याचा अधिक तपास चालू आहे. भारत हा जगातील सर्वात मोठा सुपारी उत्पादक असूनही देशातील अवैध गुटखा उद्योगांसाठी सुपारीची तस्करी केली जात असल्याचे प्रशासनाकडून सांगण्यात येते. याआधीही सुपारीची तस्करीचे प्रकरण गाजले होते. कस्टम प्रशासनाने कारवाई करून जप्त केलेली सुपारी उरण तालुक्यातील कंठवली येथील सामवेदा लॉजिस्टिक वेअरहाऊसमध्ये ठेवली होती. त्यातील दोन कोटी रुपयांची सुपारी चोरण्यात आली. काही दिवसांनी हे प्रकरण समोर येऊ नये म्हणून चोरट्यांनी चक्क सोळा कोटीच्या सुपारीसह सामवेदा लॉजिस्टिक वेअरहाऊसमध्ये आग लावली. या प्रकरणी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे सहा जणांवर उरण पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आंतरराष्ट्रीय तस्करांकडून होणारी तस्करी रोखण्यासाठी custom, S I I B, गुप्त विभाग सक्रिय असून कारवाई करतात. कारवाईनंतर जप्त केलेला माल सुरक्षित ठेवण्यासाठी वेअरहाऊसमध्ये ठेवतात, परंतु पुन्हा तोच माल चोरी होत असल्याने अथक परिश्रम करून केलेल्या कारवाईची मातीमोल होत आहे. याबाबत जप्त करण्यात आलेला माल ज्या ठिकाणी साठवण्यात आलाय त्या सर्व मालाची पाहणी सातत्याने करण्याची मागणी करण्यात येत आहे. निर्भीड शोधसाठी सुयोग गायकवाड, उरण.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid shodh live channel आणि दाबा बेल आयकन.